आणे येथील मोबाईल शॉपी फोडून मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला यश मिळाले. याबाबत समजलेली माहिती अशी, आणे येथील योगेश पांडुरंग गांडाळ यांच्या आर्यन मोबाईल शॉपी फोडून विविध कंपन्यांचे जवळपास एक लाख रुपयांचे मोबाईल अज्ञात चोरट्यांनी चोरल्याबाबत आळेफाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय बातमीदाराने दिलेल्या बातमीवरून हा गुन्हा सागरमध्ये व त्याच्या एका साथीदाराने केल्याचे समजले. शिंदेवाडी येथे सागरमध्ये हा काही मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले या पोलीस पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेचे पथकाने शिंदेवाडी येथे सापळा लावून सागर बबनमध्ये वयवर्ष सत्तावीस, राहणार गुरेवाडी, तालुका पारनेर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार किरण नवाजी जाधव, राहणार भुसरमळा, गुरेवाडी, तालुका पारनेर याने केल्याचे कबूल केले. त्याच्या ताब्यातून अंदाजे साठ हजार रुपये किमतीचे चोरीस गेलेल्या मोबाईलपैकी चार महागडे मोबाईल जप्त केले असून बाकी मोबाईल किरण जाधव याच्याकडे असल्याचे सांगत आहे. पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांच्या पथकाने ही कामगिरी केली. Bureau report, A B news network.